नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज जाणून घेणार आहोत संत गजानन महाराज यांची माहिती ए आय व्हॉइसद्वारे. चला सुरुवात करूयात. गजानन महाराज की जय. भक्ती, श्रद्धा आणि समाधान यांचे प्रतीक असलेले हे स्थान आज लाखो भाविकांच्या मनातील विश्वासाचे केंद्र आहे. या व्हिडिओत पहा गजानन महाराज आळंदी येथील पवित्र दर्शन, समाधी मंदिराचे सौंदर्य आणि गजानन महाराजांच्या चमत्कारिक कथा. गाभाऱ्यात व्हिडिओ करण्यासाठी मनाई आहे. संत गजानन महाराज शेगाव. शेगाव नगरीतील दिव्यतेज असलेले संत गजानन महाराज हे महाराष्ट्रातील भक्तांच्या हृदयात आजही जिवंत आहे. त्यांचे प्रकटस्थान शेगाव हे आज पवित्र तीर्थक्षेत्र बनले आहे. त्यांच्या अलौकिक शक्तींनी आणि प्रेमळ शिकवणींनी असंख्य लोकांचे जीवन बदलले आहे. श्री गजानन विजय ग्रंथ वाचा आणि जीवनात शांती अनुभवा. स्थान शेगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र. देणारा कोण असे म्हणत असताच ताटात काही रुपये देखील ठेवले होते. त्याचे हे दांभिकपणाचे वागणे महाराजांना मुळीच आवडले नाही. त्यावेळी त्याची परीक्षा पाहण्याकरिता गजानन महाराजांना त्यास तिजोरीचे दरवाजे फेकून दे असे म्हणताच घुडे चमकला आणि त्याला खूप आग्रह केल्यानंतर त्याने तिजोरीचा दरवाजा उघडला आणि स्वतःच त्याच्या उंबरठ्यावर जाऊन बसला आणि महाराजांना म्हणाला, महाराज यावे, वाटेल ते घेऊन जावे. तेव्हा त्याचे ते दांभिक वर्तन पाहून महाराज तिथून उपाशी निघाले व म्हणाले, माझे माझे म्हणशी भले, भोग आता त्याची फळे. श्री महाराज म्हणाले, मी येथे येऊन तुला दुप्पट धनसंपत्ती देणार होतो, परंतु ते तुझ्या प्रारब्धात नाही. असे म्हणून श्री गजानन महाराज तिथून निघून गेले. त्यानंतर सहा महिन्यात लक्ष्मण घुडे कंगाल झाला आणि त्याच्यावर भीक मागण्याची पाळी आली. देह त्यागून महाराज ब्रह्मीभूत झाल्याकारणाने ते आता जगदाकार झाले आहेत. त्यामुळे लाखो भक्तांना आजही त्यांची कृपा, प्रेम, आशीर्वाद आणि मार्गदर्शन लाभत आहे. शेगाव मंदिर. जीवनातील प्रत्येक वळणावर यशस्वी होणे हा ईश्वर भक्तीचाच रंग असू शकतो. आपण साधारण परिस्थितीत जगणारे माणसाच्या जीवनाची घडी केव्हा अस्ताव्यस्त होईल सांगता येत नाही, परंतु सद्गुरू कृपा असेल तर तेही व्यवस्थित व्हायला वेळ लागत नाही. कोणत्याही कार्यात सफलता, यश येणे ही त्याचीच कृपा म्हणावी. आपण फक्त अगाध निष्ठा, पूर्ण समर्पण आणि अतूट विश्वासाने त्याची भक्ती करावी. हे सद्गुरू परब्रह्म परमेश्वरा श्री गजानना, अशीच आम्हा भक्तावर तुमची कृपादृष्टी राहो. गजानन महाराज प्रकट दिन. गजानन महाराज यांचा जन्म कधी झाला हे माहीत नाही, परंतु ते पहिल्यांदा त्यांच्या तरुण वयात शेगावात माघ महिन्यात वद्य सप्तमी दिवशी अर्थातच शके अठराशे म्हणजेच तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी सर्वप्रथम प्रकटले. या दिवशी सुमारे तीस वर्षाचे गजानन महाराज दिगंबरावस्थेत प्रथम दृष्टीस पडले. त्यावेळी ते देवीदास पातुरकरांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रावळीतील शिते उचलून खात होते आणि गाईगुरांना पिण्यास ठेवलेल्या ठिकाणचे पाणी पित असताना बंकटलाल अग्रवाल यांना सर्वप्रथम दृष्टीस पडले. त्यांचे भक्त ही तिथी गजानन महाराज प्रकट दिन म्हणून साजरी करतात. सुमारे बत्तीस वर्षे गजानन महाराजांनी भक्तजनांना येथून मार्गदर्शन केले. गण गण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र ज्याचा ते अखंड ते जप करीत.
हे अहर्निश त्यांचे भजन चालत असे, त्यामुळे भक्तांनी त्यांना श्री गजानन महाराज हे नाव दिले. या मंत्राचा अर्थ असा आहे की जीव आणि ब्रह्म हे एकच आहेत आणि त्यांना निराळे समजू नये. गजानन महाराजांना झुणका भाकरी, मुळ्याच्या शेंगा, हिरव्या मिरच्या, अंबाडीची भाजी, पेढे, खिचडी, पिठी साखर आणि चहा अतिशय आवडत असत. कधी कधी ते अमर्यादपणे खायचे तर कधी तीन चार दिवस उपाशी राहावे अशी त्यांची रीत होती. भक्तांकडून येणाऱ्या ताटात पक्वान असो, भाकरी आणि ठेचा असो, ते प्रसन्न भावाने सेवन करायचे. भक्ताच्या आग्रह खातीर त्यांनी चिलीम ओढण्यास सुरुवात केली असली तरी त्यांना चिलीम ओढण्याचीही फारशी सवय नव्हती. ते क्वचितच चिलीम ओढायचे. असे म्हणतात की एके दिवस बाल दिगंबर अवस्थेतील गजानन महाराज अक्कलकोटला स्वामी समर्थाच्या आश्रमात पोहोचले. तेव्हा अक्कलकोट स्वामी भक्तांना उपदेश करीत असताना त्यांनी बाल गजानन यांना ओळखून सिद्धपुरुष होण्याचा आशीर्वाद दिला. तेव्हा बाल गजानन स्वामींच्या आश्रमी राहिले. अशा प्रकारे स्वामींनी बाल गजानन यांना आध्यात्मिक ज्ञानाचे धडे दिले आणि नंतर त्यांना नाशिकला देव मामलेदारांकडे जाण्यास सांगितले व त्यानंतर अकोटला नरसिंह महाराजाकडे आणि तेथून शेगावला जाऊन भक्तांचा उद्धार करावा व तेथेच देह सोडावा असे सांगितले. गजानन महाराज यांची सहा फुटी सडसडीत शरीरयष्टी, रापलेला तांबूस वर्ण, तुरळक दाढी व केस, वस्त्रविहीन शरीर आणि गुडघ्यापर्यंत पोचणारे हात अशी देहचर्या होती. पाय अनवाणी आणि महाराजांची अशी मूर्ती अचानक एखाद्याच्या घरात लगबगीने जात असे. अंगणात किंवा ओसरीवर मुक्काम करत मनाला पटेल इतक्या दिवस राहून पुढील मुक्काम गाठत असे. गजानन महाराजांनी देवाकडे जाण्याचे तीन मार्ग सुचविले, ते म्हणजे कर्ममार्ग, भक्तिमार्ग आणि योगमार्ग. हे तीन मार्ग जीवात्म्याला आत्मज्ञान प्राप्त करून देतात असे महाराजांनी सांगितले. महाराज आपल्या भक्तांसोबत वारीच्या निमित्ताने दरवर्षी पंढरपूर येथे जात असत. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. काही चूक झाली असेल तर क्षमस्व. धन्यवाद.
पोरं कोण नाही ना? गेले.
Ganapathi Ganapathi Ganapathi.